Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर आज आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीची व्रतकथा ऐकणार आहोत. तत्पूर्वी सर्वप्रथम आपण सर्वांनी मिळून श्री गणेशाचे ध्यान करूया. हे श्री गणपती, तुम्ही 64 कोटी विद्यांचे दाता आहात. प्राण्यांना इच्छित ज्ञान देणारे तुम्हीच आहात. तुम्ही कवींच्या बुद्धीचा स्वामी आहात. तुम्ही अनाथांचे मित्र आहात, जो प्रबळ अडथळ्यांचा नाश करण्यास समर्थ आहे आणि इंद्रासारखे देव त्याची पूजा करतात. त्या श्री गणेशाला माझा कोटी कोटी प्रणाम. ओम श्री गणेशाय नमः. प्रिय भक्तांनो, आता तुम्ही तुमच्या दुःखाच्या निवारणासाठी आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवून ही पवित्र कथा ऐका. कार्तिकेयाला ऋषी विचारतात, हे स्कंदकुमार, दारिद्र्य, शोक, कुष्ठरोग इत्यादीमुळे अपंग झालेल्या शत्रूंकडून पीडा झालेल्या सदैव दुःखी, निराधार, सर्व संकटांनी ग्रासलेल्या ज्ञानहीन, निपुत्री, घरातून बहिष्कृत, आजारी आणि ज्यांना त्यांच्या कल्याणाची इच्छा आहे त्यांनी असे कोणते उपाय केले की त्यांचे कल्याण होईल आणि मी वर्णित केलेले त्यांचे हे सर्व संकटे दूर होतील? जर तुम्हाला काही उपाय माहीत असेल तर आम्हाला सांगा. तेव्हा स्वामी कार्तिकेय म्हणाले, हे ऋषी मुनींनो, तुम्ही विचारलेल्या प्रश्नांच्या निराकरणासाठी मी तुम्हाला एक शुभ फळ प्रदान करणारे व्रत सांगत आहे. ते एका या व्रताचे पालन केल्याने पृथ्वीवरील सर्व प्राणी सर्व संकटांपासून मुक्त होऊ शकतात. हे व्रत अत्यंत पुण्यकारी असून मानवाला त्याच्या सर्व कार्यात यश मिळवून देते. विशेषतः महिलांनी हे व्रत पाळल्यास त्यांना संतती आणि सौभाग्य प्राप्त होते. हे व्रत धर्मराज युधिष्ठिर यांनी पाळले होते. प्राचीन काळी जेव्हा धर्मराज राजा झाल्यानंतर आपल्या भावांसह वनात गेले होते, तेव्हा त्या वनवासाच्या काळात भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सांगितले होते. युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णांना त्यांचे कष्ट निवारणासाठी विचारलेल्या प्रश्नाची कथा ऐका. युधिष्ठिर विचारतात, हे पुरुषोत्तम, असा कोणता उपाय आहे का ज्यामुळे आता वर्तमान काळात असणाऱ्या संकटांपासून आम्हाला मुक्तता मिळू शकते? हे गदाधर, तू सर्वज्ञ आहेस. आम्हाला असा उपाय सांगा की आम्हाला भविष्यात कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. स्कंदकुमार जी सांगतात की जेव्हा धैर्यवान युधिष्ठिर हात जोडून नम्रपणे त्याच्या त्रासाचे उपाय विचारू लागला, तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजा, एक खूप मोठे गुप्त व्रत आहे जे सर्व इच्छा पूर्ण करते. हे युधिष्ठिर, मी आजपर्यंत या व्रताबद्दल कोणालाही सांगितले नाही. हे राजा, सतयुगाच्या प्राचीन काळी पर्वतराज हिमाचलची सुंदर कन्या पार्वती हिने एका दाट अरण्यात जाऊन शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली, परंतु भगवान शंकर प्रसन्न होऊन प्रकट झाले नाहीत. तेव्हा शैलकन्या पार्वतीजींनी अनादी काळापासून विद्यमान असलेल्या श्री गणेशजींचे स्मरण केले. त्यामुळे गणेशजी त्याच क्षणी तिथे प्रकट झाले. गणेशजींना प्रकट झालेले पाहून पार्वतीजींनी विचारले की मी कठोर, दुर्मिळ आणि लोमहर्षक तपश्चर्या केली आहे, पण माझ्या प्रिय भगवान शिवाला प्राप्त करू शकले नाही. ते दिव्य व्रत जे दुःखांचा नाश करते जे नारदजींनी सांगितले आहे आणि जे तुमचे स्वतःचे व्रत आहे, तुम्ही मला त्या प्राचीन व्रताचे सार सांगा. पार्वतीजींचे म्हणणे ऐकून तत्कालीन सिद्धिदाता गणेशजींनी त्या दुःखनाशक शुभ व्रताचे प्रेमाने वर्णन करण्यास सुरुवात केली. श्री गणेशजी म्हणाले, हे अचलपुत्री, अत्यंत पुण्यकारी तथा सर्व वेदनांचा नाश करणाऱ्या या व्रताचे पालन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि जे हे व्रत करतील त्यांना यश देखील मिळेल. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीच्या रात्री चंद्र उगवल्यावर पूजा करावी. त्या दिवशी मनात संकल्प करा की चंद्रोदय होईपर्यंत मी उपवास करेन आणि गणेशाची पूजा करूनच भोजन करेन. यानंतर पांढऱ्या तिळाच्या पाण्याने स्नान करून माझी पूजा करावी. जर तुमची क्षमता असेल तर दर महिन्याला सोन्याच्या मूर्तीची पूजा करा. जर हे नसेल तर चांदी, अष्टधातू किंवा मातीच्या मूर्तीची पूजा करा. तुमच्या क्षमतेनुसार सोने, चांदी, तांबे किंवा मातीच्या भांड्यात पाणी भरून त्यावर गणेशाची मूर्ती ठेवा. मूर्ती आणि भांडे कापडाने झाकून 8 पाकळ्यांच्या कमळाचा आकार बनवा आणि त्या मूर्तीची स्थापना करा. यानंतर षोडोपचार पद्धतीने पूजन करावे. भक्तिभावाने पूजा करावी. मूर्तीचे पुढील प्रकारे ध्यान करा. हे लंबोदर, चतुर्भुज, त्रिनेत्रवाले, सौंदर्याचे भांडार, प्रसन्न मुख असलेल्या गणेशा, मी तुझे ध्यान करतो. हे गजानना, मी तुला आव्हान करतो. हे विघ्नराजा, मी तुला नमस्कार करते. हे आसन आहे. हे लंबोदर, या पादुका तुमच्यासाठी आहेत. ओ शंकर सुवन, हा तुमच्यासाठी अर्घ आहे. हे उमापुत्र, हे तुझ्या स्नानासाठी पाणी आहे. हे वक्रतुंडा, तुझ्यासाठी हे आचमन पाणी आहे. हे शूर्पकर्णा, हे तुझ्यासाठी वस्त्र आहे. हे सुशोभित, तुझ्यासाठी पवित्र केलेला हा यज्ञ आहे. हे गणेश्वर, तुझ्यासाठी हे रोळी चंदन आहे. हे विघ्नविनाश, तुझ्यासाठी हे पुष्प आहेत. हे भालचंद्र, ही तुझ्यासाठी अगरबत्ती आहे. हे वामन, तुझ्यासाठी हा दिवा आहे. हे सर्व देव, तुझ्यासाठी हा लाडूचा नैवेद्य आहे. हे देवा, हे तुझ्यासाठी फळ आहे. हे विघ्नहर्ता, तुला माझा नमस्कार आहे. नमस्कार केल्यानंतर क्षमा प्रार्थना करा. अशा प्रकारे पूजा केल्यानंतर विविध प्रकारचे प्रसाद तयार करून देवाला अर्पण करावे. हे देवी, शुद्ध देशी तुपामध्ये 15 लाडू बनवा. सर्वप्रथम देवाला लाडू अर्पण करा आणि त्यातील 5 ब्राह्मणांना द्या. आपल्या क्षमतेनुसार दक्षिणा द्या. चंद्र उगवल्यानंतर भक्तिभावाने अर्घ अर्पण करा. यानंतर स्वतः 5 लाडू खा. हे देवी, सर्व तिथींमध्ये तू सर्वश्रेष्ठ आहेस. तू गणपतीला सर्वात प्रिय आहेस. हे चतुर्थी, आम्ही दिलेले अर्घ्य स्वीकार कर. मी तुला नमस्कार करतो. अशा प्रकारे चंद्राला अर्घ्य अर्पण करा आणि लक्ष्मीचा भाऊ क्षीरसागरातून जन्माला आलेला हे निशा करार रोहिणी आणि हे शशी, मी दिलेला अर्घ्य तुम्ही स्वीकारा. अशा प्रकारे गणेशाला नमस्कार करावा. हे लंबोदर, तू सर्व इच्छा पूर्ण करणारा आहेस. मी तुला नमस्कार करते. हे सर्व दुःखांचा नाश करणाऱ्या, माझी इच्छा पूर्ण करा. यानंतर ब्राह्मणाची प्रार्थना करावी. हे द्विज, मी तुला नमस्कार करते. तुम्ही साक्षात देवस्वरूप आहात. श्री गणेशाच्या प्रसन्नतेसाठी आम्ही तुम्हाला लाडू अर्पण करत आहोत. कृपया आमच्या उद्धारासाठी दक्षिणेसह हे 5 लाडू स्वीकारा. आम्ही तुम्हाला प्रणाम करतो. यानंतर ब्राह्मणाला भोजन द्या आणि गणेशाची प्रार्थना करा. जर तुमच्यात या सर्व गोष्टी करण्याचे सामर्थ्य नसेल तर पूजेत दिलेले दही आणि साहित्य भावा बहिणींसोबत खा. प्रार्थना केल्यानंतर मूर्तीचे विसर्जन करा आणि अन्न, वस्त्र इत्यादींसह मूर्ती तुमच्या गुरूंना द्या आणि दक्षिणा द्या. हे श्री गणेश, कृपया आपण आपल्या ठिकाणी विराजमान व्हा आणि या व्रताचे फळ आम्हाला द्या. हे सुमुखी, अशा रीतीने गणेश चतुर्थीचे व्रत आयुष्यभर पाळावे. आयुष्यभर करता येत नसेल तर 21 वर्षे करावे. एवढेही करणे शक्य नसेल तर 12 महिने उपवास करावा. वर्षभरात एवढंही करता येत नसेल तर वर्षातील 1 महिना उपवास अवश्य करावा आणि श्रावण महिन्याच्या चतुर्थीला व्रताची सांगता करावी. जे लोक भगवान श्री गणेशाचे हे चरित्र ऐकतात किंवा कथन करतात त्यांना त्यांच्या सर्व कार्यात यश प्राप्त होते. सर्वांनी मिळून प्रेमाने म्हणा, विघ्नहर्ता सुखकर्ता श्री गणपती बाप्पा मोरया. आता चौथ मातेची कथा ऐकूया, कारण चतुर्थीचे व्रत चौथ मातेची कथा किंवा पूजेशिवाय अपूर्ण राहते. पौराणिक कथेनुसार एका गावात एक शेठ आणि त्याची पत्नी राहत होते. त्यांना एक मुलगा आणि एक सून होती. सून सगळ्यांना भोजन द्यायची आणि मग स्वतः जेवायची. त्यांना एक शेजारी असा होता जो रोज विचारत असे, सूनबाई आज काय शिजवले आहे, काय खाल्ले आहे? तेव्हा ती सूनबाई सांगायची की आज थंड आणि शिवजेवण जेवले आहे. हे ऐकून एके दिवशी तिच्या पतीने विचार केला की आज पंचपक्वान्न जेवण बनवावे आणि मग बघतो माझी बायको काय म्हणते. नवऱ्याने विविध प्रकारचे पदार्थ बनवले आणि घरातील सर्व लोकांना एकत्र बसून जेवण केले. आजही शेजारणीने विचारले असता सून म्हणाली, थंड आणि शिळे अन्न खाल्ले आहे. शेठच्या मुलाने विचार केला की माझी पत्नी असे म्हणते, यामागे काहीतरी कारण असावे. त्याने पत्नीला विचारले, तू रोज थंड शिळे खाल्लेस असे का म्हणते? आपण सर्वजण एकत्र बसून अनेक प्रकारचे चांगले चांगले अन्न खातो. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, आपण जे खातोय ते आपल्या वाडवडिलांची कमाई आहे. ज्या दिवशी तुम्ही घरी काही पैसे कमावून आणाल तेव्हा मला वाटेल की आज ताजे ताजे अन्न खाल्ले आहे. आता एके दिवशी मुलगा त्याच्या आईला म्हणाला की तो पैसे कमवण्यासाठी मोठ्या शहरात जात आहे. आई म्हणाली, बेटा, आपल्याकडे इतके पैसे आहेत की ते कधीही संपणार नाही. आईच्या नकारानंतरही मुलाने स्वतः पैसे कमवण्याचा ठाम निश्चय केला आणि निघताना पत्नीला म्हणाला, जोपर्यंत मी भरपूर पैसे कमवत नाही तोपर्यंत चुलीची आग विझू देऊ नकोस. एके दिवशी चुलीमधील आग विझली आणि तिला काळजी वाटू लागली की माझ्या नवऱ्याला काही झालं तर नसेल ना, मी लगेच शेजारून चुलीमध्ये लावते. असा विचार करून बायको शेजाऱ्याकडे गेली, जिथे शेजारीन चौथ मातेचे व्रत आणि पूजा करत होती. शेजारी म्हणाली, थोड्या वेळाने ये आणि घेऊन जा. सुनेने शेजाऱ्याला विचारले, तू हे व्रत का करतोस, त्यातून तुला काय मिळते? शेजारणीने सांगितले की चौथ मातेचे व्रत केल्याने धन आणि लक्ष्मीची प्राप्ती होते आणि सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. शेजारणीचं हे बोलणं ऐकल्यानंतर आता सूनही चौथ मातेचे व्रत पाळू लागली. तिने भिंतीवर चौथ मातेचे चित्र काढले. त्या दिवशी तूप आणि गुळाचा चुरमा बनवून चंद्राला अर्घ्य अर्पण करून खाल्ला.
असे बरेच दिवस गेले. चौथ माता त्या सुनेच्या नवऱ्याच्या स्वप्नात गेली आणि म्हणाली, हे सावकाराच्या मुला, तू जागा आहेस किंवा झोपला आहेस? तुझी पत्नी तुझी खूप आठवण काढत आहे. घरी जाऊन तिची काळजी संपव. दुकान उघडून कुंकू आणि केसर घेऊन बस. तुझे हिशेब चुकते होतील. आता चौथ मातेने जे सांगितले होते तेच घडले. त्याने घरी जाण्याची तयारी केली आणि धनदौलतीने भरलेली गाडी घेऊन निघाला. वाटेत एक मोठा काळा साप फणा पसरून बसला होता आणि म्हणाला, आज मी तुला चावणार, तुला सोडणार नाही. आज तुझे आयुष्य संपले आहे. शेठचा मुलगा म्हणाला, आज चौथ माता माझ्या स्वप्नात आली होती आणि म्हणून मी माझ्या पत्नीला भेटण्यासाठी घरी जात आहे. माझी पत्नी तिथे खूप काळजीत आहे. तिला भेटल्यावर मी नक्की येईन, मग तू मला चावू शकतोस. साप म्हणाला, तू शपथ घेऊन गेलास तर मी तुला सोडेन, पण तू परत आला नाहीस तर तुझ्या घरी येऊन तुला चावेल. अशा रीतीने सापाला वचन दिल्यावर तो घरी पोहोचला आणि सर्वांना आनंदाने भेटला आणि जेवण झाल्यावर तो दुःखी झाला. त्याच्या पत्नीने त्याच्या दुःखाचे कारण विचारले. पतीने तिला काळ्या सापाबद्दल सांगितले आणि सांगितले की जर मी त्याच्याकडे गेलो नाही तर तो घरी येऊन मला चावेल. बायको खूप हुशार होती आणि म्हणाले, काळजी करू नका, झोपा, मी काहीतरी करते. पत्नीने खोलीतील 7 पाट धुतले. तिने पहिल्या पाटावर वाळू, दुसऱ्या पाटावर अत्तर, तिसऱ्यावर गुलाबाची फुले, चौथ्या पाटावर कुमकुम केसर, पाचव्या पाटावर पेढे लाडू, सहाव्या पाटावर गदा आणि हार आणि सातव्या पाटावर दुधाने भरलेली वाटी ठेवली. अशा प्रकारे तिने सातही पाट सजवून ती बसली. मध्यरात्री होता साप आला आणि पाटावर चढू लागला. पहिल्या पाटावर वाळू पसरलेली होती. वाळूमध्ये गेल्यावर तो म्हणू लागला की मी शेठच्या सुनेने मला खूप आराम दिला, पण मी माझ्या शब्दांनी बांधलेला आहे, म्हणून मी नक्कीच चावणार. अशा रीतीने साप सातही पाटावर आराम करत होता आणि म्हणत होता की मी नक्कीच दंश करणार. साप खोलीत जाणारच होता तेव्हा चौथ मातेला वाटले की मी याला वाचवू शकले नाही तर पूजेवर कोण विश्वास ठेवेल. आता गणेशजी, चंद्रमाजी आणि चौथ माता त्यांनी त्याला वाचवण्याचा विचार केला. चंद्रमाजींनी प्रकाश आणला, चौथ माता ढाल बनली आणि गणेशजींनी तलवार घेऊन नागाला मारले आणि ढालीने झाकले. सुनबाई ही दमलेली असल्यामुळे झोपून गेली. जेव्हा दिवस उजाडला तेव्हा लोक मुलाला भेटायला आले, पण मुलगा आणि सून उठली नव्हती. खूप उशीर झाला होता म्हणून आई त्यांना उठवायला गेली. आईने सातही पाटावर सर्व काही पाहिले आणि ती खूप घाबरली आणि तिने आपल्या मुलाला आणि सुनेला हाक मारली. मुलगा आणि सुनेने उठल्यावर पाहिले की ढाल आणि तलवार पडलेली होती. आता त्यांनी ढाल उचलली तर तोच काळा साप मेलेला पडला होता. शेठच्या मुलाला आणि त्याच्या पत्नीला समजले होते की भगवान श्री गणेश आणि चौथ मातेने त्यांचे रक्षण केले. हे चौथ माता, तू ज्याप्रमाणे शेठच्या मुलाचे व सुनेचे रक्षण केलेस त्याचप्रमाणे सर्वांचे रक्षण कर. आता आपण अंगारकी व्रताची कथा ऐकूया. पहिल्यांदा फलश्रुती. संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात.
लग्ने जमतात, संतान प्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहतात, भांडणे मिटतात, परीक्षेत यश मिळते, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते. 21 संकष्ट चतुर्थी व एक अंगारकी यांचे फळ सारखेच असते. त्यामुळे आपण देखील अंगारकी चतुर्थीचे व्रत हे आवर्जून करायचेच आहे. कथा सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता मी तुम्हाला गणेश पुराणामध्ये ही अंगारकीची कथा सांगते. गणेश भक्त आणि वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते. क्षिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भारद्वाजांचे तेज द्रवीभूत झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो 7 वर्षांचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला ऋषींच्या स्वाधीन केलं. त्यांनी त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितले. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्यांना 1000 वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केलं. गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्टवर मागण्यास सांगितले. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचे आहे. माझे नाव त्रैलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी हो. यावर गणेशानं आज जी चतुर्थी आहे ती कल्याणकारी हो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम आकारासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद ठरेल. तुला आकाशात ग्रहामध्ये स्थान मिळेल व तू अमृतपान करशील, असा वर त्याला गणेशानं दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. गणेशानं आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारकी या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाटेला जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे 21 संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार आहे, असे वेदवचन ही दिले गेले आहे. व्रताच्या दिवशी सकाळपासून उपोषण करावे. सायंकाळी पुन्हा स्नान करून चंद्रोदय झाल्यावर गणेशाचे पूजन करावे. पूजेनंतर आरती म्हणून मंत्रपुष्प वाहून तुपात तळलेल्या 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा.
चंद्रदर्शन घेऊन किंवा पाटावर चंद्राची आकृती काढून त्यावर गंध फूल वाहून नमस्कार करावा. अंगारकी महात्म्याची पोथी वाचावी. मग गणेशाचं स्मरण करत भोजन करावे. व्रतासाठी शारीरिक शुद्धता पाहिजे. कोणत्याही प्रकारे सूतक अडचण असल्यास फक्त उपोषण करून गणेश स्मरण करावे व रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडावा. अंगारकी चतुर्थीला श्लोक म्हणून चंद्रदर्शन करून मगच आपण उपवास सोडावा. तसेच हेही ध्यानात असू द्यावे की कुणाच्याही सांगण्यावरून व स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नये. कारण मुळातच बाप्पाला भूक अनावर होत असल्याने त्याला त्याचे भक्तगण उपाशी पोटी झोपलेले कदापि रुचत नाही. म्हणून त्याच्याच आदेशानुसार चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडणे केव्हाही सोयीस्कर आणि फलप्राप्ती निश्चितच. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.